बारामती हे पुण्यापासून 100 किलोमीटर असून मोरगाव बारामती रोडवर बारामतीच्या जवळच अलीकडे मेडद हा रस्त्यावर गाव आहे. या गावात एक भक्कम बुरुज असलेली गडी आहे. मुख्य रस्त्यावरून ही गडी सहज दिसत असल्याने गडीजवळ पोचायला वेळ लागत नाही. किल्ल्यात शिरण्यापूर्वी किल्ल्याबाहेरील यादवकालीन शिवमंदिर पाहून घ्यावे. दगडी बांधणीतील मंदिर किल्ला बांधण्यापूर्वीचे आहे. मंदिराबाहेर वीरगळ व भग्न मूर्ती अवशेष आहेत. मंदिरातील शिवलिंग लक्ष वेधून घेते. मंदिराच्या खालील बाजूस देखील काही वीरगळ पुजलेले आहेत. समान अंतरावर भैरवनाथाचे मंदिर असून या मंदिराबाहेर दगडी दीपमाळ व जुन्या मूर्त्या आहेत. ही दोन्ही मंदिरे पाहून झाल्यावर मध्यभागी असलेल्या गडीतून आत प्रवेश आपण करतो. या किल्ल्याचा आकार आयताकृती आहे. किल्ल्याचा महादरवाजा आजही तसाच शाबूत आहे. देवड्या आजही आहेत. जवळ काही दगडी बांधकाम नंतर केलेले असावे. संपूर्ण कोटाची बांधणी दगडात केलेली असून वरील भाग विटांनी बांधलेला आहे. बंदुकीचा मारा करण्यासाठी कोटाला जंग्या आहेत. कोटातील भाग भुईसपाट केला असून कोटात आता ग्रामपंचायत कार्यालय आणि एक प्राथमिक शाळा आहे. तटबंदी काही प्रमाणात ढासळली असल्याने तटावरून फेरी मारता येत नाही. कोटामध्ये एकही वास्तू आता शिल्लक नाही. आटोपशीर असा हा कोट पाहायला 15 मिनिटे पुरेशी होतात. या कोटाबाबत गावामध्ये लोकांना ऐतिहासिक माहिती नाही. मराठेशाहीच्या उत्तर काळात अनेक गड्यांची निर्मिती झाली. यांचा वापर केवळ खाजगी असून महसुलासाठी व स्वसंरक्षणासाठी होता. याचा ब्रिटिश काळात वापर न झाल्याने अनेक वास्तू उद्ध्वस्त पडल्या. त्यांपैकीच हा एक मेडदचा भुईकोट आहे.